Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाला मोठं यश आलं आहे. सरकारनं जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य केल्या तेव्हा जरांगे यांनी आपण जिंकलो अशी घोषणा केली. जरांगे यांच्या घोषणेनंतर सोलापुरात मराठा बांधवांकडून जल्लोष साजरा करण्यात आला. ढोल ताशे फटाके उडवत पेढे वाटत मराठा बांधवांनी आपला आनंद व्यक्त केला. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. सरकारनं हैदराबाद गॅझेटियरला मान्यता देत मंत्रिमंडळ उपसमिती तयार करण्यात येणार असल्याचं सांगितलं. तसंच सातारा गॅझेटियर, पुणे व औंध संस्थान गॅझेटियरची कायदेशीर तपासणी करून अंमलबजावणी करण्याचं आश्वासन दिलं आहे. याशिवाय मराठा आंदोलकांवर दाखल झालेले गुन्हे सप्टेंबरपर्यंत मागे घेण्यात येतील असं जाहीर केलं आहे. मराठा आरक्षण आंदोलनात बलिदान देणाऱ्यांच्या वारसांना आर्थिक मदत एका आठवड्यात दिली जाणार आहे. तसंच त्यांच्या वारसांना शासकीय नोकरी देण्यात येणार आहे.